Malika Talksमध्ये मित्रांनो तुमचं मनपूर्वक स्वागत. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एकवीस मेच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता बारशाचा कार्यक्रम हा सुरू असतो तेव्हा आता इंद्रा आता बाळाला हातामध्ये घेऊन म्हणते की काय नाव ठेवायचं बाळाचं. आता सगळेजण बारशाचा कार्यक्रम चांगलाच एन्जॉय करीत असतात. तेव्हा आता तिथे सावनी आणि आता आदित्य येतो. तेव्हा आता मुक्ता आता सावनीला बघितल्याच्या नंतर खूपच दंग होऊन जाते. आता इकडे सागर हा सावनीला बाहेर खेचत घेऊन येतो आणि तिला म्हणतो की तू पागल आहेस का आणि तू वेडीकिडी झाली आहेस का? तू इथे आदित्यला का बरं घेऊन आलेली आहे आणि मी मुक्ताच्या आईच्या केसमधून त्याला किती वाचवण्याचा प्रयत्न करीत आहे आ आणि तरी तू इथे त्याला घेऊन आलेली आहे आणि आता मला आदित्यला इथून गायब करायचं आहे तरीसुद्धा तू आता इथे त्याला कशाला घेऊन आलेली आहे. आता सागर आता सा सावनीला असं बोलतच असतो तेव्हा तिथे आता मुक्ता येते आणि सागर आणि सावनीचं सर्व काही बोलणं ती ऐकून टाकते. आता मित्रांनो आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत रहा प्रेमाची गोष्ट आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.